राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Eknath Shinde आज दिल्लीला गेलेत अशी बातमी समोर येते. दिल्लीला का गेलेत? कारण त्यांच्या चिरंजीवांच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीनं अक्षरशः सुरुंग लावला आहे आणि तो सुरुंग आता फुटला आहे. प्रकरण काय समजून घ्या. कल्याण मतदारसंघ त्यांच्या श्रीकांत शिंदे यांचा येतो आणि ह्या कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेचे जे जवळचे कार्यकर्ते, पदाधिकारी होते, या सगळ्यांना फोडायचं काम बी जे पीने केलेलं आहे. बी जे पीनं मुळात रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीचे आहेत आणि रवींद्र चव्हाणांना भारतीय जनता पार्टीचं प्रदेशाध्यक्षपद दिलं यासाठीच की त्यांनी कल्याण हा पोखरावा आणि पूर्ण जिथं जिथं शिवसेनेची ताकद आहे तिथं तिथं ती ताकद आपल्या बी जे पीच्या बाजूने घ्यायची, कारण येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना नक्की कोणाची यावरती निकाल लागणार आहे आणि हा निकाल कोणाच्या बाजूने लागणार आहे हे महाराष्ट्रातल्या छोट्या मुलाला देखील माहिती आहे. आणि जर का हा निकाल यांच्या विरोधामध्ये लागला तर ह्या लोकांची काय अवस्था होणार आहे हे बी जे पीला माहीत आहे. त्यामुळं अगोदरच बी जे पी या सगळ्या ज्या जवळचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत किंवा जे मेन मेन त्या ठिकाणचे लोक आहेत ह्यांना आपल्या बाजूला घ्यायचा प्रयत्न करते किंवा तशा पदांचे म्हणजे पक्षप्रवेशांची रांग लागली. आणि याच सगळ्या प्रकरणामध्ये रडूबाई ह्या सध्या दिल्लीला गेलेल्या आहेत. दिल्लीला त्यांचं कोण आहे मला माहीत नाही, परंतु ते सारखे दिल्लीला का जातात आणि का तिथं जाऊन आपल्या सवतीची तक्रार करतात हे नाही मला माहिती. सवतीची करतात की कोणाची करतात ते तुम्ही सांगा. परंतु राज्यामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टी आहेत. म्हणजे अजित पवारांचा पा अजित पवारांच्या पोरांनी, पार्थ पवारांनी केलेला अठराशे कोटींचा घोटाळा असेल, अजित पवारांच्या मेहुण्यांनी मुंबईची एक बी एम सीची बी एम सीचं हॉस्पिटल, शताब्दी हॉस्पिटल नावाचं जे हॉस्पिटल आहे हे हडप केलं आहे, पाचशे कोटी रुपयांचा हा घोटाळा केलेला आहे. हे सगळे प्रकरणं यांच्यासाठी चिल्लर आहेत, बोटावरती मोजून इकडून तिकडून थुका लावून यांच्यामध्ये टाकून द्यायची कचऱ्यामध्ये. त्याच्यामुळं त्यांना हे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत. आमची यज्ञा, तीन वर्षाची यज्ञा मालेगावमधली, त्या चोवीस वर्षाच्या हरामखोरांनी अत्याचार करून तग दगडाने तोंड अक्षरशः चेचून टाकलं त्या मुलीचं. त्याला त्याचा एन्काउंटर करायचं किंवा त्याला ठोकायचं याच्याबद्दल आमच्याकडे कुठले कायदे बनवण्याची घाई नाही आहे आम्हाला. आमचा पक्ष कसा वाढेल, आमचे कसे प-, म-, ग-, कार्टी, आमची म-, अवलादी कशा मोठ्या होतील ह्याच्यासाठी सगळे प्रयत्न करतायत. कुठल्याही राजकीय व्यक्तीनं या यज्ञासाठी कमेंट केलेली नाही आहे chitra wagh सोडल्या तर. या महाराष्ट्राला दुर्दैव या महाराष्ट्राचं की या महाराष्ट्राला असली अवलाद मिळाले, या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारच्या कायदा सुव्यवस्थेचं तीन तेरा नऊ बारा झालेत. म्हणजे महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत या ठिकाणी, या महाराष्ट्राला महिला आयोग आहे, लक्षात घ्या. या महिला आयोगांना या सगळ्या प्रकरणामध्ये महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराबद्दल बोलण्यासाठी अजिबात वेळ नाही आहे. ते कुठल्या कामामध्ये बिझी आहेत त्यांची त्यांना माहीत असेल, परंतु महिलांच्या बाबतीत तर ते कधी बोललेलं दिसत नाही आहेत. या यज्ञात तीन वर्षाची यज्ञ, या यज्ञाचं प्रकरण अजून त्यांनी हाताळलं गे-, हातामध्ये घेतलं नाही किंवा ह्याच्यामध्ये माहितीच नाही. कुठल्याही प्रकारची त्यांच्या सोशल मीडियावरती जाऊन तुम्ही चेक करा, कमेंट नाही आहे. कुठल्याही प्रकारे त्यांनी हेही माहीत नाही की या यज्ञाला न्याय देण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केलेत. ह्यांना ह्या गोष्टींचं काही घेणं देणंच नाही आहे. त्या कुठल्या कामामध्ये व्यस्त आहेत.
त्यांना इतकी महत्त्वाची गोष्ट देखील अख्खा महाराष्ट्र हळहळ करतोय, समाज माध्यमावरती या सगळ्या गोष्टींची चर्चा सुरू आहे, परंतु या सगळ्या गोष्टींबद्दल यांना दखल घेण्यासाठी देखील वेळ नसेल तर तुमच्याकडे महिला आयोग ठेवून काय फायदा, ह्याचं तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. हे दोन उपमुख्यमंत्री बसलेत बोकांडी महाराष्ट्राच्या, दोन्हीही खाती, ही दोन्हीही पदं अनधिकृत आहेत, नाजायज आहेत. हे मी नाही बोलत, देवेंद्र फडणवीस बोलले होते दोन हजार चौदा साली, ज्यावेळेला उपमुख्यमंत्रीपद हे शिवसेनेला देण्याची वेळ आली होती. तुम्हाला आठवते दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा सतरा एकोणीस हा काळ देवेंद्र फडणवीसांनी एकट्याने काढला होता. मुख्यमंत्री फक्त या राज्याला उपमुख्यमंत्रीच नव्हता, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं होतं की उपमुख्यमंत्रीपद हे असंविधानिक आहेत या आणि असंविधानिक पद आपण ठेवायचं नाही आपल्या मंत्रिमंडळामध्ये. स्वतः ते अडीच वर्ष असंविधानिक पदावरती राहिले आणि आता त्यांनी दोन दोन छोटी छोटी बाळं त्या पदावरती बसवलेत आणि ती बाळं रोज काही ना काहीतरी खाली टट्टी करून सोडून देतात आणि मग आमचे मामू साफ करतात. हे यांचे काम आहे, धंदे दादा. या राज्यामध्ये काय चाललंय काय नाही त्यांना अजिबात घेणं देणं नाही. ह्या यज्ञासारखं यज्ञाचा विषय इतका अत्यंत गंभीर आहे, परंतु यांना फक्त नगरपालिका निवडणुका असतील, महानगरपालिका असतील किंवा आपल्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका असतील, ह्या कशा आपल्या घशामध्ये घेता येतील ह्याकडे इकडे लक्ष द्यायला फार वेळ आहे. महाराष्ट्रातल्या तीन वर्षाच्या चिमुरड्या मुलीला न्याय देण्यासाठी यांच्याकडे वेळ नाही आहे. महाराष्ट्रातल्या तेरा वर्षाच्या त्या आर्या नावाची आपली साताऱ्याची मुलगी, तिला न्याय देण्यासाठी अजिबात वेळ नाही आहे. अरे मग ह्या भिकार चोटांना कर द्यायचं कशाला, करायचं कशासाठी? या राज्यामधल्या माझ्या जनतेला हात जोडून विनंती आहे, तोंडावरती निवडणुका येऊ राहिलेत, नगर परिषद असतील, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदची निवडणुका असतील, ह्या सगळ्या भिकारचोट अवलादींना धडा शिकवण्याचं सगळ्यात मोठं काम आहे. कारण एवढी निवडणुका संपल्या ना, ह्या पुढचे तीन चार वर्ष तुमच्याकडं तुम्हाला कसे ते वाकवतात मग बघा. कारण त्यांना न कुठली निवडणूक नाही ना काय नाही, तुमची जिरवायलाच बसलेत ते, फक्त एवढे एवढी निवडणूक जाऊ द्या. त्यामुळं एवढा एकमेव तुमच्याकडे चान्स आहे ह्यांची जिरवण्यासाठी. सगळ्यांनी या निवडणुकीवरती बहिष्कार टाका, कारण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्था राहिलेला नाही आहे. तीन तीन वर्षाच्या मुलींवरती जर अशा प्रकारचे अत्याचार आणि मर्डर होत असतील, त्यांची हत्या केली जात असेल आणि त्यानंतर देखील त्या आरोपीला कुठल्याही प्रकारची शिक्षा देण्यासाठी सहा सहा महिने, सहा सहा वर्ष, दहा दहा वर्ष लागणार असतील, तर फायदा काय या सगळ्या गोष्टींचा? अहो, आर्याच्या आरोपीला जर ठोकला असता ना त्यावेळेला, तर आज यज्ञाचा आरोपी हा हरामखोर झाला नसता किंवा यज्ञ आज आपल्यामध्ये जिवंत असती. त्या आर्याच्या अधिक यशस्वी शिंदे अशा महाराष्ट्रामध्ये हजारो लाखो केसेस आहेत. त्या पुण्यामध्ये रोज कोणाचा ना कोणाचा मुर्दा पडतोय, रोज कोणाच्या ना कोणाच्या तरी डोक्यामध्ये, पाठीमध्ये, पोटामध्ये गोळी घुसते, रोज कोणावरती तर कोयता चालतोय. आणि ते पुणे का हवंय? एक वेगळं फार तो तर फार मोठा गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगेल एक सविस्तर विषय की बाबा पवार कॅ फॅमिलीला हे पुणे जिल्हा का हवा आहे, वेगळाच विषय येतो. तर ह्या अवलादी स्वतःचं घर भरण्यासाठी, स्वतःची कार्टी मोठी होण्यासाठी ह्या बिन म्हणजे अवलादीच म्हणू शकतो आपण यांच्या पोरांना. या अवलादींना मोठं करण्याच्या पाठीमागे लागलेत आणि तुम्ही आम्ही रोज आपल्या अवलादी, आपल्या पोरं अशा हरामखोर राक्षसांच्या तोंडामध्ये द्यायला लागलोय. आणि आपण पुन्हा एकदा हे सगळे गोष्ट विसरून गेलो. नवीन काहीतरी आपल्या डोळ्यासमोर विषय येईल, आपण तिकडे बिझी हो. दिवसेंदिवस एक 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 विषय मागे पडत चाललेत, कारण आपण विषय सोडून द्यायला लागलोय. आपल्यामधली जी रक्त सळसळत होतं ते आपलं रक्त थंड झाले आणि आपण आता शंड झालो, एवढं तुम्हाला मान्य करावं लागेल. जर नसेल तर या प्रत्येकाला प्रश्न विचारणं तुमच्या आमच्याचं काम आहे, हे विचारले पाहिजेत. हे आपण इथं त्यांना बसवलं स्वतःची घरदार भरवण्यासाठी नाही. या ठिकाणी जर एखाद्या आरोपीला तात्काळ शिक्षा देण्याची कुठली तरतूद नसेल तर कायदा बनवण्यासाठी आपण या भिकारचोटांना तिथं बसवले. त्या भिकारचोटांना आपण त्या दिल्लीमध्ये बसवले. आपल्यावरती उडवायला आपण ह्यांनी ह्यांना बसवून नाही ठेवलं तिथं, कायदे बनवण्यासाठी बन ठेव बन बसवले तिथं. आणि एवढं सगळं असून जर देखील आपल्या मुलीबाळी सुरक्षित नसतील तर मग मात्र तुम्हाला जर एवढं सगळं घडून देखील जर तुम्हाला ह्या लोकांचं चाटुगिरी करायची असेल, ह्यांना मतं द्यायची असतील, ह्यांना अजून मोठं करायचं असेल तर लक लाभो. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.